नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत मराठी सेट, नेट, TET आणि टेटसाठी, महाराष्ट्र टेटसाठी आवश्यक असणारे ते कवी किंवा लेखक यांचे नाव. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. रामदास आहे नारायण सूर्यजीपंत ठोसर, रामरतन ग बावाळिंबे, रूपकथक पुशिंग्रेगे रे टिळक, नारायण वामन टिळक, लता जिंतूरकर, लक्ष्मीकांत तांबोळी, लक्ष्मीनंदन देवदत्त टिळक, लीला गोगटे, रमेश वामन वनमाळी, वा गो मायदेव, वसंत बापट, विश्वनाथ वामन बापट, वामन पंडित, वामन नरहर शेखे, विंदा करेकर, गोविंद विनायक करंदीकर, विनायक विनायक जनार्दन करंदीकर, शिरीष पै, श्रीमती शिरीष व्यंकटेश पै, श्रीधर ब्रह्माजी पंत महानंद नाझीरीकर, संजीवनी संजीवनी रामचंद्र मराठे, संतस्त्र भारा भागवत, सुहृदय चंपू, कुब निकुंभ, सुगंधा मोरे, सुगंधा गोरे, सुखराम हिव दाले, सुधांशु हनुमंत नरहर जोशी, प्राध्यापक सुमित्र चंद्रहास पांडुरंग जोशी, सौमित्र किशोर कदम, ज्ञानदेव ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी, कादंबरी लेखक, नाटक इत्यादी टोपी नावे. अर्नाळकर बाबूराव, चंद्रकांत सखाराम चव्हाण, आनंद V ल बर्वे, एन सुलोचनाताई देशमुख, काका कालेलकर, द वा कालेलकर, किरात विनायक रामचंद्र टिकेकर, कुमार व आदर्श वि स खांडेकर, कुमार केतकर, केशव चिंतामण केतकर, कुमार आनंदी, आनंदीबाई शिर्के, कृष्णकुमार सेतुरामराव पगडी, केशवबुवा आठल्ये, केशव गणेश केमकर, क्षीरसागर वामन एकनाथ, कृष्णाबाई मुक्ताबाई दीक्षित, कथेसाठी केसरी सदाशिव केशव रिसबूड, गतभर्तुका भार्गव राम विठ्ठल वरेरकर, गाडगे महाराज डेबूजी झिंगराजी जानोरकर, गोपिका तनया मनोरमा रानडे, गोल्या घुबड, विष्णू सत्री चिपळूणकर, गिरीशचंद्र जोशी, शंकर लक्ष्मण घारुअण्णा, प्र के अत्रे घोडनदीकर, प्र के अत्रे, चंद्रिका चंद्रशेखर श्री गोरे, चतर विष्णू नारायण भातखंडे, चंद्रकुमार नलगे, रामचंद्र चंद्रप्पा, चारुता सागर दिनकर, दत्तात्रय भोसले, छोटा गंधर्व सौदागर नागनाथ गोरे, जगन्मित्र टिळकवाना, टिळक नावा जागल्या, दया पवार जीवन संजीवनी मराठे, ज्वालामुखी काळे त्रिंबक गुरुनाथ ठणठणपाळ, जयंत दळवी, तुकडोजी महाराज माने, बंडोजी ब्रह्मभट्ट, तुकाराम शेंगदाणे, ज्ञानेश्वर नाडकर्णी, दया पवार, दगडू मारुती पवार, दर्भ खरे गोविंद नारायण दक्षकर्ण अशोक रानडे, दादू मिया दावी नेने, दासगणू गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे, दासोपंत दासोपंत दिगंबर देशपांडे, दिवाकर शंकर काशीनाथ गर्गे, दिवाकर कृष्ण दिवाकर कृष्ण केळकर, धनुर्धारी रावी टिकेकर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.